नमस्ते, शगुन टेक्सटाइल मार्केटमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. मी मोहिनी. आजचा खास व्हिडिओ होणार आहे आपला प्रिंटेड साड्याच्या कलेक्शनवर, कारण की आज जेवढ्या पण आपण प्रिंटेड साड्या बघणार आहोत त्यांचं फॅब्रिक मटेरियल एकदम सॉफ्ट असणार आहे, एकदम वेटलेस साडी असणार आणि रेंजही एकदम सुंदर अशी असणार आहे. तर मंडळी, तर आपण स्टार्ट करूया आजच्या व्हिडिओला. तर आजच्या व्हिडिओची पहिली रेंज असणार आहे आपली 280 रुपयामध्ये. 280च्या रेंजमध्ये तुम्हाला एकदम सुंदर अशी सॉफ्ट मटेरियल साडी भेटणार आहे आणि त्याच्यावर एकदम सुंदर असं जे फ्लावर आहेत, म्हणजे वेगवेगळ्या डिझाईनचे फ्लावर असतील, मोठे असतील, छोटे असतील, तुम्हाला हर एक प्रकारचे फ्लावरचे डिझाईन्स भेटून जातील. जसे की बघा, आणि याचा जो मटेरियल आहे म्हणजे फॅब्रिक, त्याचं एकदम सॉफ्ट असं असणार आहे आणि तुम्हाला त्याच्यामध्ये बॉर्डर येणार आहे, विथ ब्लाऊज तुम्हाला साडी भेटणार आहे. आणि याच्यामध्ये आपल्याकडे तर डिझाईन्स भरपूर आहेत, कलर्सही भरपूर आहेत. तसे आपल्याला अशा प्रकारचे एवढे म्हणजे फ्लावर्स डिझाईन, हर एक साडीचे फ्लावर्स बघा वेगळे आहेत, कलर्स वेगळे आहेत. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून कलर्स किंवा डिझाईन पाहिजे असतील, लीफ्सचे डिझाईन्स किंवा अजून कोणते डिझाईन्स पाहिजे असतील तर ते सुद्धा शगुन टेक्सटाइल मार्केटमध्ये मिळून जातील. त्याच्यानंतर मी तुम्हाला 325च्या रेंजची एकदम सुंदर अशी साडी दाखवणार आहे आणि त्याच्यावर असं जो सिल्वर, असं आपल्याला सिल्वर चमक आहे ना, त्या सिल्वर चमक ह्या साडीमध्ये दिसते एकदम सुंदर. आणि तो त्याचा आपल्याला पल्लूला एकदम सुंदर असं गोंडा डिझाईन दिलाय, तीही एकदम सुंदर आहे. तर तुम्हाला ही साडी फक्त 330च्या रेंजमध्ये एकदम सुंदर अशा क्वालिटीची, एकदम सुंदर अशा फॅब्रिकची भेटणार आहे आणि पूर्ण साडी तर सुंदर असणारच आहे, विथ त्याला बॉर्डरही असणार आहे. बॉर्डर सोबतच तुम्हाला अजून काही कलर्स म्हणजे हे बघा, अशा याच्यामध्ये हा ब्राऊन व्हाईट कलर, हा एक कलर आणि हा येल्लो कलर, ते सगळे सुंदर असे अप्रतिम कलर्स आहेत आणि उठावदार दिसणारे कलर्स आणि पूर्ण साड्या दाखवल्या आहेत, एकदम वेटलेस साड्या असणार आहेत आणि एकदम सुंदर अशा क्वालिटीच्या साड्या आहेत. नेक्स्ट रेंज असणार आहे किती बरं, 325ची एकदम सुंदर अशी प्रिंटेड नवीन कलेक्शन आलेली आहे आणि फुल लेस बॉर्डर येणार आहे याच्यामध्ये. आणि जी बॉर्डर आहे ती पूर्ण जो सोनेरी कलर आहे त्याची असणार आहे. बघा, अशी पूर्ण बॉर्डर येणार आहे आणि आपल्याला अशी पूर्ण डिझाईन भेटणार आहे प्रिंटेड डिझाईनमध्ये आणि अशी फुल लेस बॉर्डर येणार आहे आणि त्याच्यामुळे साडी अजून फुल लेस बॉर्डरमुळे अजून सुंदर दिसते. आणि आपल्याला हा पल्लू सेम येणार आहे, पल्लू आणि पूर्ण sari start to end same अशीच बघायला भेटणार आहे तुम्हाला. हे बघा, अशी असणार आहे. आणि याच्यामध्ये सुंदर असे डार्क कलर आहेत. याच्यामध्ये बघा डार्क अबोली कलर, अबोली कलर तर सगळ्यात जास्त चालतोय, कारण की अबोली कलरचे जास्त भेटत नाही, तर ती अबोली कलरची सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. पिंक असेल, ग्रीन असेल आणि हे वाले, हे आपल्याकडे 6 ते 7 कलर चार्ट असणार आहे याच्यामध्ये. याच्यानंतर जर ही वेगळी डिझाईन आहे तर याच्यामध्येच 325च्या रेंजमध्ये तुम्हाला वेगळी डिझाईन भेटून जाईल, सर्कलवाली, आणि आपल्याला लाईनवाली डिझाईन भेटून जाईल. आणि सेम तशीच साडी असणार आहे, तीच रेंज असणार आहे, तीच क्वालिटी आणि तेच मटेरियल असणार आहे 325 रुपयेमध्ये. आणि 325च्या रेंजमध्येच तुम्हाला हे बघा, तुम्हाला हवे तसे कलर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि त्याची क्वालिटी एकदम सुंदर असणार आहे. हे सर्व कलर्स आपल्याकडे 325मध्ये प्रिंटेड नवीन ब्रँड न्यू कलेक्शन आहेत. चला तर मंडळी, नेक्स्ट साडी असणार आहे 350ची. 350मध्ये तुम्हाला सुंदर अशी सॉफ्ट मटेरियल असणारी साडी विथ फुललेस साडी भेटणार आहे. आणि ही आता एकदम नवीन ब्रँड न्यू कलेक्शन आले आहे आणि ह्या साडीचं खूपच आता हे चालू आहे, म्हणजे ही साडी खूपच आता याच्यामध्ये आली, झोंब्यात आली आहे. म्हणजे साडी सगळ्यांना आवडलीच आहे, कारण की मटेरियल पण सुंदर आहे आणि याच्यावर जो गुलाबाचा एकदम सुंदर अशा प्रकारे डिझाईन वर्क केलेला आहे तोही सुंदर आहे. डिजिटल प्रिंट असणार आहे आणि याच्यामध्ये तर कलर्स आपल्याकडे एकदम सुंदर असे कलर्स अवेलेबल आहेत, जसे की पर्पल कलर असेल, ब्लू कलर असेल आणि हा एक ब्लॅक कलर असेल. नेक्स्ट रेंज असणार आहे 380 आणि 380मध्ये तुम्हाला स्वारोवस्की वर्क, फुललेस बॉर्डर एकदम सुंदर अशी अप्रतिम सुद्धा 380च्या रेंजमध्ये भेटणार आहे. आणि जो याचा जो आपण मटेरियल बोलतो फॅब्रिक एकदम सुंदर आहे आणि एकदम वेटलेस साडी येणार आहे आणि एकदम सुंदर अशी स्टार्ट टू एंड आपल्याला जो स्वारोवस्की वर्क केलेला आहे तो दिसतोय पूर्ण साडीमध्ये. आणि विथ ब्लाऊज येणार आहे आणि ब्लाऊज तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये बघायला भेटणार आहे. आणि याचं फॅब्रिक बघा किती सुंदर आहे की नाही, एकदम सुंदर वेटलेस साडी. तुम्ही असं विअर कराल तर तुम्हाला वाटणारही नाही की तुम्ही साडी विअर केली अशी. आणि याच्यामध्ये तर अप्रतिम कलर्स आहेत. तर हे बघा एवढे कलर चार्ट आहेत आपल्याकडे, एवढे सुंदर असे एवढे कलर चार्ट असणार आहेत. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही कलर चार्ट पाहिजे आहेत, अजून डिझाईन, अजून कलर पाहिजे आहेत तर ते सुद्धा अवेलेबल होऊन जाणार आहे. तसंच याच्यामध्ये बघा फ्लावर डिझाईन, मोरपीस डिझाईन, अजून एक म्हणजे अजून तुमच्या मनासारखी कोणती डिझाईन पाहिजे असेल तर ते सर्व होऊन जाणार आहे. याच्यानंतर मी तुम्हाला 350च्या रेंजमध्ये एकदम सुंदर अशी साडी दाखवणार आहे. ती एकदम वेअर केली तर तुम्हाला अजून चांगली वाटणार आहे, कारण की याच्यामध्ये फुललेस बॉर्डर येणार आहे. फुललेस बॉर्डर सहित तुम्हाला ब्लाऊज प्लस बघा त्याच्यावर जो बॉर्डर आहे, बॉर्डर ही 350मध्ये प्रिंटेड कलेक्शनमध्ये येते तुम्हाला, एकदम प्रिंटेड ब्रँड न्यू कलेक्शन येईल. फॅब्रिकही एकदम सुंदर आहे आणि त्याचं मटेरियल आहे आणि याच्यामध्ये एकदम वेटलेस साडी येणार आहे. आणि याच्यामध्ये कलर्स आहेत, याच्यामध्ये कलर्ससुद्धा अवेलेबल आहेत आणि 2 ते 3-4 प्रकारचे डिझाईनसुद्धा अवेलेबल आहे. तुमच्या मनासारखी डिझाईन कलर सर्व अवेलेबल होऊन जाणार आहे. तर हे सर्व साड्यांचं मी तुम्हाला जेवढ्या पण साड्या दाखवल्या त्याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही आमच्या व्हॉट्सअपवर पाठवू शकता. तुम्हाला जी साडी आवडली असेल ती तुम्ही ऑनलाईन ऑर्डरसुद्धा करू शकता. बट ऑनलाईन ऑर्डरची अट आहे की तुमची मिनिमम ऑर्डर 5000च्या पुढे राहायला पाहिजे किंवा आपल्या shaguntextile.in ह्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑर्डर देऊ शकता किंवा तुम्ही इथे सुद्धा येऊ शकता. तर आपला shagun textile market Mumbai Kalyan मध्ये आहे, पूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही रेफर करून आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करू शकता. तर मंडळी, सॉफ्ट silk मध्ये एकदम सुंदर अशी वेटलेस साडी विथ त्याला सरोस्की बॉर्डर ही आपल्याला भेटणार आहे 480 रुपयाला. 480च्या रेंजमध्ये बघा, एकदम सुंदर अशी अप्रतिम. मला ती साडी भरपूर आवडली कारण की रोजच्या वापरासाठी ती साडी एकदम सुंदर अशी असणार आहे. आणि आपल्याला पूर्ण साडी बघा, हा आपल्याला ब्लाऊज भेटून जाईल, हा वेगळ्या डिझाईनचा आणि पूर्ण साडी अशी बघायला भेटणार आहे. आणि पूर्ण साडी तर तुम्हाला दाखवलीच आहे आणि ती सरोस्की वर्क केलेली अशी साडी बघायला भेटणार आहे. बघा, अशी पूर्ण साडी येणार आहे आणि त्याला तुम्ही डिझाईन बघू शकता, बॉर्डरला किती छान प्रकारे नाजूक एकदम सुंदर अशी डिझाईन दिलेली आहे. आणि मला ही साडी तर भरपूर आवडली कारण की रोजच्या यूजसाठी आपल्याला ही साडी आपण यूज करू शकतो आणि वेटलेस साडी आहे. आणि याच्यामध्ये कलर्स बघा, हे बघा, हे बघा. आणि तुम्ही डिझाईन तर बघू शकता, आपल्याला ही डिझाईन बघा आणि ही डिझाईन बघा, हर एक प्रकारचे हर एक डिझाईन्स अवेलेबल होऊन जातील आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. याच्यानंतरच मी तुम्हाला ही आता वेगळी आहे, ही वेगळी डिझाईन आहे बरोबर. फ्लावर डिझाईनमध्ये पाहिजे तशी फ्लावर डिझाईनमध्ये होऊन जाईल. लेहरिया वर्कमध्ये पाहिजे असेल तीच रेंज असणार आहे, तशीच क्वालिटी असणार आहे, तशीच साडी असणार आहे. ही फक्त आपल्याला 475 रुपयाला भेटणार आहे. आणि बघ, फक्त याच्यामध्ये लेहरिया वर्क येईल, याच्यामध्ये फ्लावर डिझाईन वर्क येईल. तुम्हाला जशी साडी पाहिजे, जशी फ्लावरची साडी पाहिजे आहे किंवा लेहरिया वर्कची साडी पाहिजे आहे तर अशी भेटून जाणार आहे. याच्यामध्ये ब्लाऊज तुम्हाला असा प्रकारे भेटून जाणार आहे आणि याच्यामध्ये सुंदर असे कलर्स अवेलेबल असणार आहेत. हे बघ, हे बघ, हे बघा, एवढे आपल्याकडे 4 कलर चार्ट असणार आहे आणि 4 कलर चार्ट बरोबरच तुम्हाला ही साडी खास करून नातेवाईकांना, आता कसं लग्नाचं सीझन येतो तर लग्नाच्या सीझनमध्ये देवाणघेवाण करायला बेस्ट क्वालिटीच्या साड्या असतील आणि ती क्वालिटी A1 असणार आहे आणि सुंदर प्राईजही असणार आहे. तर तुम्ही भरभरून शॉपिंग करू शकता. मंडळी, आपल्याकडे आता 2 साड्या राहिलेल्या आहेत, बस 2 साड्या अगोदर ही साडी आपल्याला भेटणार आहे 440 रुपयाला. 440मध्ये A1 quality, छान सुंदर असं मटेरियल, एकदम वेटलेस अशी साडी आणि आपल्याला नेहमीच्या यूजसाठी सुंदर अशी असणारी साडी बघा. आणि त्याच्यावर आपल्याला वर्कही केलेला दिसतोय आणि याच्यामध्ये आपल्याला पल्लू एकदम सुंदर असं भेटणार आहे. हा तुम्हाला पूर्ण ब्लाऊज पीस सेट भेटणार आहे आणि हा आपल्याला पल्लूला डिझाईन असणारा गोंडा भेटणार आहे. बघा किती सुंदर अशा प्रकारचा आहे. किती प्राइस सांगितली मी, 440च्या रेंजमध्ये तुम्हाला ही साडी भेटून जाणार आहे. आणि याच्यामध्ये डार्क कलर अवेलेबल असणार आहे. डार्क कलर म्हणजे तुम्ही हे बघू शकताय बघा, असे डार्क कलर अवेलेबल भेटणार आहेत. 3 ते 4 कलर चार्ट याच्यामध्ये, 4 ते 5 कलर चार्ट याच्यामध्ये तुम्हाला इथे बघायला भेटणार आहेत. याच्यानंतर मी तुम्हाला 680 म्हणजे आपली आता लास्ट रेंज असणार आहे, 680च्या रेंजमध्ये एकदम सुंदर अशी क्वालिटीची साडी आणि फुल लेस बॉर्डर असणारी सोनेरी बॉर्डर बघा. फुल लेस बॉर्डर म्हणजे मी तुम्हाला सांगून देते की फुल लेस बॉर्डर म्हणजे पूर्ण आपल्याला असा कट असतो, पूर्ण लेसवर अशी डिझाईन असते आणि पूर्ण अशी क्वालिटीची असते साडी आणि एकदम सुंदर अशा क्वालिटीची, सुंदर अशा रेटची साडी 680च्या रेंजमध्ये तुम्हाला पूर्ण साडी अशी बघायला भेटणार आहे. आणि याच्यामध्ये ब्लाऊज आपल्याला असा ब्लाऊज भेटणार आहे. ब्लाऊजला जे हाताचे डिझाईन असते तेही आपण देणार आहे याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये बघा कलर्स अजून सुंदर आहेत, डार्क कलर्स अवेलेबल असणार आहेत आपल्याकडे. मोरपिसी आणि हा ग्रीन कलर असे 3 कलर चार्ट असणार आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून याच्यावरची डिझाईन, अजून कलर अजून काही अवेलेबल पाहिजे असतील तर ते सुद्धा अवेलेबल होऊन जाणार आहेत. एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भरपूर साऱ्या त्या व्हेरायटीज नाही दाखवू शकत आहे. मी तुम्हाला 10 ते 12 पूर्ण साड्या व्हेरायटी दाखवते. बट तुम्हाला अजून काही व्हेरायटीच्या साड्या बघायच्या असतील, अजून काही प्राइजेस रेंजच्या साड्या बघायच्या असतील तर त्यासाठी तुम्हाला शगुन टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करायला लागेल. तुम्हाला इथे भरपूर साऱ्या व्हेरायटी भेटून जातील, भरपूर साऱ्या ब्रँडचे कलेक्शन, नवीन कलर्स, रिच कलर्स जशी तुम्हाला हवी पाहिजे तशी साडी आपल्याकडे अवेलेबल होऊन जाणार आहे. बट तुम्हाला त्याच्यासाठी आमच्या शगुन टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करायला लागेल. मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सुंदर असे कलेक्शन साड्या दाखवल्या आहेत. तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन साड्यांची व्हिडिओचा अपडेट लवकरात लवकर येईल. आजच्या व्हिडिओसाठी thank you.